जेव्हा लग्न होतं तेव्हा एक जनरल टेंडन्सी काय असते की मजा करायची, ओके. आणि मजा करणं म्हणजे काय की बाहेर जाणं, बाहेरचं खाणं, त्याचबरोबर पार्टीजला जाणं. पण मला असं वाटतं की बॉन्डिंग करण्यासाठी एक्सरसाइजसारखा दुसरा फॉर्मॅट नाही. सो तुम्ही तुमच्या पार्टनरबरोबर बाहेरच्या चांगल्या निसर्गात जा, तिथे तुम्ही फिजिकल ॲक्टिव्हिटी ॲड करा. चालणं असेल, धावणं असेल, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल. तुम्ही एक्सरसाइजला एकत्र जा, योगा प्रॅक्टिसला एकत्र जा, जेणेकरून तुमचं बॉन्ड चांगलं व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट, आहारामध्ये बऱ्याच वेळा दोन वेगवेगळ्या घरातून आलेल्या व्यक्ती एकत्र आल्यानंतर आहाराच्यामध्ये खूप खूप तफावत असते, त्यामुळे त्याला ॲडजस्ट व्हायला वेळ लागतो. तर मी एक सोपं सांगते, फर्टिलिटीच्या दृष्टीने पण त्याचा फायदा होऊ शकतो. रिफाईंड प्रोसेस फूडचा वापर टाळणे. जे काही तुमचे जनरल तुमच्या खाण्याच्या ज्या सवयी आहेत त्याच्यामध्ये तीन महत्त्वाचे आहार ठेवणे. म्हणजे तुम्ही मध्ये मध्ये काही गोष्टी खात असाल तर ठीक आहे, पण तीन महत्त्वाची खाणी, ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण. आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या धान्यांचा समावेश करणे. म्हणजे नुसती चपाती न खाता किंवा नुसती पोळी न खाता भाकरी आहे, त्याचबरोबर पराठे आहेत, त्याचबरोबर इडलीसारखे पदार्थ आहेत, अशी वेगवेगळी धान्य वेगवेगळ्या स्वरूपात वापरावीत, जेणेकरून डायव्हर्सिटी निर्माण होते, जेवणाची टेस्ट बदलते, मजा येते, बॉन्ड निर्माण होतो. आणि अजून एक गोष्ट, पार्टनर कुकिंग करावं. म्हणजे एकत्र येऊन स्वयंपाक करणं असेल, एकत्र येऊन ओट्यावर ओटा आवरणं असेल, तर ह्याच्यानी पण एक बॉन्ड तयार होतो. म्हणजे not only food but when you indulge into physical activity एक्सरसाइजच्या फॉर्ममध्ये, त्याचबरोबर तुम्ही ग्रोसरी शॉपिंगला एकत्र जा. So you make a right choice for your partner. म्हणजे समजा पार्टनर काही पदार्थ निवडतोय आणि तुम्हाला स्वतःला अवेअरनेस असेल, लेबल रीड करा. लेबल रीड केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल की ह्याचा कंटेंट काय आहे, ह्याच्यामध्ये जास्त पाम ऑइल आहे का, शुगर आहे का, सॉल्ट आहे का. तुम्हाला त्याचं ज्ञान असेल तर ते पास ऑन करा, जेणेकरून अवेअरनेस क्रिएट होईल आणि तुम्ही as a as a couple तुम्ही एका चांगल्या जीवनशैलीकडे जाल आणि मग एकमेकांना मोटिवेशन चालू होईल.